नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करणं काळाची गरज. हरिभक्त परायण किरण महाराज शिंदे. हरिभक्त परायण वैकुंठवासी पिसे महाराज यांनी सुरुवात केलेल्या दिंडीला सुरुवात. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्या भारत देशाला आध्यात्मिक व धार्मिक संस्कृती आहे. आपला देश हा धार्मिक संस्कृतीनुसारच सुरू आहे. हिंदू संस्कृतीनुसार आपल्या भारतात सण, उत्सव, धार्मिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे होत असतात. आध्यात्मिक व धार्मिक कार्यक्रमामुळे माणसाला सद्बुद्धी व सद्विचार मिळत असतात. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आध्यात्मिक व धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करणं ही काळाची गरज असल्याचं हरिभक्त परायण किरण महाराज शिंदे यांनी सांगितले. हरिभक्त परायण वैकुंठवासी पिसे महाराज यांनी प्रारंभ केलेल्या दिंडीला सुरुवात झाली आहे. यावेळी शिंदे महाराज पुढे म्हणाले की आपल्या देशात देव, दानव, संत महात्मे, ऋषीमुनी होऊन गेले आहेत. धार्मिक संस्कृतीचा फार मोठा इतिहास आपल्या भारत देशाला आहे. रामायण, महाभारत यासारखे इतरही अनेक धार्मिक संस्कृती आपल्या देशाला आहेत. त्याचाच वारसा आपण समोर चालवला पाहिजे. संतांनी आपल्याला चांगल्या मार्गावर चालण्याची शिकवण दिलेली आहे. ती परंपरा गेल्या कित्येक वर्षापासून अजूनही प्रत्येक गावामध्ये सुरू आहे. भविष्याच्या समाज जागृतीच्या दृष्टिकोनातून ही बाब अतिशय चांगली आहे. दरवर्षी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम होत असतात. शेकडो, हजारो, लाखो लोक यामध्ये सहभागी होतात. आपल्या हिंदू धार्मिक संस्कृतीचा वारसा जपतात. ही अतिशय चांगली बाब आहे. युवा वर्गाने सुद्धा आपल्या जीवनामध्ये धार्मिक कार्यक्रमाकडे वळण्याची काळाची गरज आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलाबाळांना अगदी लहानपणापासूनच धार्मिक कार्याचे धडे दिले पाहिजेत. मुलांचा जसा शैक्षणिक पाया मजबूत व्हावा यासाठी आई वडील काळजी घेत असतात, त्याचप्रमाणे धार्मिक संस्कृतीचा पायासुद्धा आपल्या मुलाबाळांमध्ये रुजला पाहिजे. यासाठी सुद्धा प्रत्येक आईवडिलांनी काळजी घेण्याची गरज आहे. यावेळी हरिभक्त परायण वैकुंठवासी पिसे महाराज यांनी प्रारंभ केलेली दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. दिंडी प्रमुख हरिभक्त परायण किरण महाराज शिंदे, जगद्गुरू तुकाराम महाराज परंपरेतील दिंडी देऊकर महाराज फड, दिंडी संपर्क प्रमुख हरिभक्त परायण गजानन शिंदे, विनयकरी अर्जुन बाबा वाकळे, श्रीधर पाटील, मनोहर जुमडे, पुंजाजी बोरकर, राहुल बनकर, चोपदार सुभाषजी शिंदे, बनसोडे, खंडागळे मामा मोठ्या संख्येने वारकरी उपस्थित आहेत.
या समोर या.
रामकृष्ण हरी. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या जलसमाधी सोहळ्यासाठी आमची दिंडी गेली 40 वर्ष नाथषष्ठीला श्री क्षेत्र पैठण येथे जाते, प्रतिष्ठान नगरीमध्ये जाते. आणि या दिंडीची विशेषता आहे, श्री देहूकर महाराज फळावरील दिंडी आहे. सोपान काका देहूकर महाराज सद्गुरू जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज यांची ही फार मोठी परंपरा. वैकुंठवासी दत्तात्रय महाराज पिसे यांनी धुऱ्यातून कलाना, कळमेश्वर आणि बरीच गावं आपल्या विदर्भातली त्या ठिकाणी आहेत. आणि आमची दिंडी हिवरा खुर्ची बाजी हुऱ्याची ही नियमाने त्या ठिकाणी आम्ही चालवतो. आमच्यासोबत हिवरा खुर्द, पेनटाकळी, मलकापूर, पांगरा, धोत्रा नाईक, वैरागड, तोरणवाडा, इसोली, उदयनगर, त्याचबरोबर लोणी काळे असे गोमेधर, पिंपळगाव उंडा, येवता, हे बरेच गावं आहेत की ज्यांची नावंही मला आता आठवत नाही आहेत. अशी सगळी गावं यामध्ये एकत्रित चालतात. आणि ही जगद्गुरु तुकोबारायांची मूळ परंपरा जी आहे ती नाथषष्ठीनिमित्त त्या ठिकाणी आम्ही पूर्ण त्या ठिकाणी या 15 दिवसाच्या प्रवासामध्ये चालवतो. अशी ही अत्यंत पवित्र परंपरा आहे आणि या पवित्र परंपरेचं पाईक या ठिकाणी आम्ही झालेलो आहोत, याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे. आमच्या श्रीगुरु समोर देहूकर परंपरेसमोर या ठिकाणी नतमस्तक होतो. शांतीब्रह्मनाथ राय, जगद्गुरु तुकोबाराय, नामदेवराय, माऊली ज्ञानोबाराय, सकल संतांसमोर या ठिकाणी आम्ही नतमस्तक होतो. आजचा मुक्काम आमचा मराठवाडा बोराखेडी या गावी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.